shreeeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणावीस ऑगस्टला आलेली आहेत नारळी पौर्णिमा आणि आपण दरवर्षी नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हे साजरं करत असतो. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. चातुर्मासातील श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण अवघ्या देशभरात साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. राखी म्हणजे रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटले जात होते. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनच आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी पहिली राखी तुम्हाला या देवांना बांधायची आहेत आणि यानंतरच आपल्याला भावाला राखी बांधायची आहेत. जर आपण रक्षाबंधनाच्या दिवशी या देवांना राखी बांधली तर या देवांच्या कृपेने आपले आणि आपल्या भावाचे सदैव वाईट गोष्टींपासून संरक्षण होईल आणि भावाची दिवसेंदिवस प्रगती ही होत जाईल. तसेच यावर्षी रक्षाबंधनाला भद्राचा सावट आहे आणि भद्रकाळ हा अतिशय अशुभ मानला जातो. या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य किंवा रक्षाबंधन हे साजरं केलं जात नाही आणि म्हणूनच आपल्याला या भद्र काळामध्ये राखीसुद्धा बांधायची नाहीत. परंतु मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे, जर तुम्ही हा उपाय या रक्षाबंधनाच्या दिवशी केला तर तुम्ही नक्कीच भद्र काळातसुद्धा राखी बांधू शकता. तर हा उपायसुद्धा कसा करायचा आहे, तसेच कोणत्या देवांना तुम्हाला सर्वप्रथम राखी बांधायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याकडील हजारो घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची प्रथा ही प्रचलित आहे. इष्ट आणि आराध्य देवांमुळे आपले घराचे संरक्षण होते याबाबत कृतज्ञता व्यक्त केली जाते, म्हणून एक राखी देवासाठी ही ठेवली जाते. आपल्या हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य किंवा कुठलीही पूजा किंवा कुठलाही सण व्रत जेव्हा आपण करत असतो अशा वेळी आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो, जेणेकरून आपण जे काही व्रत करतो किंवा जी काही सेवा करतो किंवा जे काही उपाय करतो किंवा जे काही शुभ कार्य केले जाते तर त्या कार्यामध्ये कुठलेही संकट, विघ्न, अडचणी हे येऊ नये आणि ते योग्यरित्या पार पडावेत म्हणून आपण गणपती बाप्पांची पूजा ही करत असतो.
गणपती बाप्पांना प्रथमेश म्हणजे प्रथम पूजनीय मानलं जातं आणि म्हणून उद्या आपल्याला गणपती बाप्पांना एक राखी ही सर्वप्रथम अर्पण करायची आहे. असं म्हटलं जातं की रामायण, महाभारत, स्कंदपुराण, पद्मपुराण आणि अनेक ठिकाणी रक्षाबंधनाचा उल्लेख हा आढळून येतो आणि म्हणून आपल्याला सर्वप्रथम एक राखी ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. थोडासा कुंकू घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकून गंध तयार करायचा आहे. गणपती बाप्पांच्या कपड्यावरती तुम्हाला गंध लावायचा आहे, त्यावरती अक्षत तुम्हाला चिटकवायचे आहेत आणि यानंतर ना बाप्पांच्या तुम्हाला उजव्या हातावरती ही राखी अर्पण करायची आहे. यानंतर ना दुसरी राखी ही आपल्या स्वामींना आवर्जून बांधायची आहेत. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान आहे. हजारो घरात दररोज स्वामींची पूजन, नामस्मरण अगदी न चुकता नित्यनेमाने केले जाते. अनेक जण गुरुवारी नियमितपणे मठात जाऊन स्वामींचे दर्शनसुद्धा घेतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास भाविकांच्या मनात आहे. दुःखात जसे स्वामींना आव्हान केले जाते तसेच सुखातही स्वामींचे आवर्जून स्मरण केले जाते. स्वामींमुळे एखादी गोष्ट घडली असे अनुभव सांगणारे शेकडो लोक तुम्हाला मिळतील. स्वामींनी केलेल्या उपकाराची जाण ठेवली जाते आणि अशातच सण उत्सवामध्ये सुद्धा swamiseva सुरू ठेवली जाते. याचाच एक भाग म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वप्रथम स्वामींना सुद्धा राखी बांधावी असं म्हटलं जातं. स्वामी माऊली आहेत, स्वामींच्या अपार कृपेचा लाभ आपल्याला मिळू शकतो. भाविकांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे राहतात, त्यांचीच एक कृतज्ञता म्हणून आपल्याला स्वामींना राखी बांधायची आहेत. तर उद्या एकोणावीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे, तर सकाळी आपली नित्यकर्म आवरल्यानंतर भावाला राखी बांधताना आपण जे तबक ज्याला ताट म्हणतो तर ते ताट तयार केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या देवघरापाशी जायचं आहे. देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे. यानंतर ना आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची आणि स्वामींची मूर्ती ही असतेच, प्रत्येकाच्या घरामध्ये असते. आणि यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांना सांगितल्याप्रमाणे औक्षण करायचं आहे. बाप्पांच्या उजव्या हातावर तुम्हाला राखी ठेवायची आहेत. यानंतर स्वामींची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर तिथे मनोभावे तुम्हाला नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करायचा आहे. स्वामींना टिळक लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. प्रतिमा असेल तर त्यावर तुम्हाला अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर स्वामींची मोठी मूर्ती असेल तर स्वामींच्या उजव्या हाताला तुम्हाला राखी बांधायची आहेत. मूर्ती लहान असेल किंवा प्रतिमा असेल तर स्वामींच्या उजव्या हातापाशी राखी तुम्हाला ठेवायची आहेत. स्वामींचे औक्षण करायचं आहे. स्वामींना मिठाई अर्पण करायची आहे. स्वामींना मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या देवघरामध्येच गणपती बाप्पांना आणि स्वामींना राखी जी आहे तर ती आपल्याला बांधायची आहेत. जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल, स्वामींचं केंद्र असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ही राखी बांधू शकतात. त्याचबरोबर या दिवशी मारुतीला राखी बांधायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी जर तुमच्याही घराजवळ मारुतीचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही नक्की एक राखी घेऊन जा. मारुतीला सुद्धा तुम्हाला राखी जी आहे तर ती बांधायची आहे. आपण घरामध्ये मारुती म्हणजे हनुमानांचा फोटो किंवा मूर्ती ठेवत नाही, म्हणून आपण घरी राखी बांधू शकत नाही, परंतु मंदिर तुमच्या जवळपास असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच ही राखी बांधू शकता. आता हे रक्षाबंधन जे आलेलं आहे तर या रक्षाबंधनाला भद्राची सावट आहेत, म्हणजे भद्राकाळ असणार आहेत आणि भद्रकाळामध्ये राखी ही कधीही बांधली जात नाही. ही अशुभ वेळ मानली जाते. या वेळेमध्ये रक्षाबंधनच नाही तर कोणतेही शुभ कार्य किंवा महत्त्वाची कामं जी आहेत तर ती केली जात नाही. तर हा भद्रकाळ जो आहे तर तो अठरा ऑगस्टला रात्री दोन वाजून एकवीस मिनिटांपासून ते एकोणावीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हा भद्राकाळ असणार आहे. यामुळे या वेळेमध्ये आपण रक्षाबंधन हे साजरं करू शकत नाही. तर एकोणावीस ऑगस्टला म्हणजे उद्या सोमवारी आपण दुपारी एक वाजून सव्वीस मिनिटाने ते सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करू शकतो. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी एकोणावीस ऑगस्टला दीड वाजल्यानंतरच सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत हे रक्षाबंधन साजरे करा. परंतु ज्यांना शक्य नाही, ज्यांचा भाऊ लांब राहतो, भावाला सायंकाळी येणं शक्य नसेल तर अशावेळी सकाळी जर तुम्हाला भद्रकाळामध्ये राखी बांधायची असेल तर एक उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर हा उपाय करून तुम्ही भद्रकाळामध्ये सुद्धा राखी बांधू शकतात. अर्थात तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हे रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करू शकता. आता मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय एका गुरुजींनी सांगितलेला आहे आणि हा उपाय करून आपण भद्रकाळामध्ये राखी जी आहे तर ती बांधू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, राखी बांधण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये एक कलश स्थापन करायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे आणि त्या वस्त्रावर तुम्हाला तांदळाची रास घालायची आहे आणि त्या राशीवरती तुम्हाला एक कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये एक सुपारी आणि एक रुपयाचा एक नाणं टाकायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलांच्या पाकळ्या तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यावर तुम्हाला पाच खाऊची पानं, ज्याला आपण विड्याची पानं किंवा आंब्याची पानं तुम्हाला लावायची आहेत. त्यावरती तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. यानंतर कलशावरती एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि पाच तुम्हाला उभी बोटं जी आहेत तर ती तुम्हाला ओढून घ्यायची आहेत. हे करण्यासोबतच तिथे आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा हा देखील तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या नारळाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत. दिव्याने आणि अगरबत्तीने तुम्हाला या कलशाला ओवाळून घ्यायचं आहे.
आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आपण भावाला राखी बांधणार आहे तर राखी बांधायला आपण जे ताट तयार करतो त्यामध्ये सोन्याचा एखादा दागिना असतो, राखी असते, कुंकवाचा गंध असतो, अक्षदा असतात. तर हे ताट तुम्ही तयार केल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम या कलशाच्या पाया पडायचं आहेत, या कलशाची पूजा करायची आहेत. ज्या भावाला तुम्ही राखी बांधणार आहे तर त्या भावाला सुद्धा या कलशाच्या पाया पडायला लावायचं आहेत आणि यानंतर तुम्ही हे रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही रक्षाबंधन हे साजरं करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी दुपारनंतर हे रक्षाबंधन साजरं केलं तरीसुद्धा चालेल, परंतु भद्रा काळात जर रक्षाबंधन करायचं असेलच तर तुम्ही हा उपाय करून हे रक्षाबंधन साजरं करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.